मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी भर वाडी वस्तीमध्ये सुंदर अशी कोकणीवाडी कोकणी घर घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही कोकणी घर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. मित्रांनो, स्टेट हायवेजवळ आज तुमच्यासाठी सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी घेऊन आलो आहे. ह्या मुख्य स्टेट हायवेपासून आपला प्लॉट हा सेकंड नंबरचा आहे, म्हणजेच सुरुवातीचा प्लॉट सोडून दुसरा प्लॉट हा आपला आहे आणि ह्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला हे कोकणी घर पाहायला मिळणार आहे. आजची आपले कोकणी घर हे नदीला या ठिकाणी टच आहे. आपल्या प्लॉटला लागून नदी आहे जी बारमाही आहे, त्याचं पाणी या ठिकाणी मालक यूज करतात. तसेच नलपाणी योजनेचंही पाणी या ठिकाणी आहे. नदीमध्ये मोटर बसवलेली आहे, त्या पंपच्या सहाय्याने या ठिकाणी पाणी घेतलं जातं. तसेच मित्रांनो, पूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट हा तुम्हाला मिळणार आहे. अठरा गुंठेचा हा प्लॉट आणि त्यामध्ये हे सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात तुम्ही असं कोकणी घर शोधत असाल तर नक्कीच या घराला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या या कोकणी घरापासून या ठिकाणी तुम्हाला बाजारपेठ जवळपास मिळणार आहे. तसेच तुम्हाला येण्या जाण्यासाठी या ठिकाणी कनेक्टिव्हिटी सुंदर आहे. प्लस तुम्हाला ह्या ठिकाणी विहीर केल्यास, बोरवेल केल्यास पंचवीस ते तीस फुटावर मुबलक पाणी या ठिकाणी मिळणार आहे. रोडच्या बाजूने या ठिकाणी कंपाऊंड केलं आहे. हा जो अधिकृत रस्ता आहे हा पाठच्या घरांसाठी जातो आणि हा बारा फुटाचा रस्ता या प्लॉटसाठी उपलब्ध आहे. बाजूला पाहिलात तर पूर्ण वस्ती पाहायला मिळते. मित्रांनो, ह्या प्लॉटबद्दल अधिकची माहिती तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यास या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करूनही ह्या प्लॉटची अधिकची माहिती मिळवू शकता. याचं लोकेशन असेल, इतर गोष्टी असतील, ह्या तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तुम्ही कोकणात जर असं सुंदर कोकणी घर शोधत असाल तर लवकरात लवकर या प्लॉटला भेट द्या. अतिशय सुंदर असा हा प्लॉट आहे आणि पूर्ण सपाट मैदान नदीला लागून हा तुम्हाला प्लॉट मिळतोय. अठरा गुंठेचा प्लॉट या ठिकाणी आहे. मित्रांनो, समोर पाहतो तुम्हाला स्टेट हायवे पाहायला मिळतो. हे जे चिरा दगड लावले आहेत, ह्या दगडापासून आपला प्लॉट ह्या ठिकाणी चालू होतो. हायवेपासून दोन नंबरचा प्लॉट आपला आहे आणि यामध्ये हे सुंदर तुम्हाला घर पाहायला मिळेल. तुम्ही घरामध्ये पाहिला तर सुरुवातीला एक मोठं या ठिकाणी पत्र्याचं शेड असलेलं अंगण पाहायला मिळेल, ज्यामध्ये तुळशी वृंदावन आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही घरामध्ये पाहिलात तर सुरुवातीला तुम्हाला कोकणी पद्धतीचं या ठिकाणी प सुरुवातीची एक पडवी मिळेल. पडवीतून तुम्ही आतमध्ये गेलात की तुम्हाला एक हॉल पाहायला मिळतो. तसेच एक देवरूम आहे, एक बेडरूम आहे आणि एक किचन असं ह्या घराचं स्वरूप आहे. तुम्ही यामध्ये आणखी एखादा बेडरूम एक भिंत टाकून ॲड करू शकता. हा सुरुवातीला तुम्ही पाहिलात तर पडवीनंतर हा तुम्हाला एक हॉल पाहायला मिळेल. याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढच्या साईडला किचन पाहायला मिळेल. किचन ओटाही व्यवस्थित आहे. किचनच्या बाजूलाच या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर तुम्हाला त्या ठिकाणी देवरूम पाहायला मिळेल आणि देवरूमच्या बाजूला एक बेडरूमही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या ठिकाणी तुम्ही आणखी एक्स्ट्रा एक बेडरूम यूज करू शकता. तसेच बॅक साईडला तुम्हाला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम सेपरेट आणि चुलीचा या ठिकाणी भाग पाहायला मिळेल. कोकणात चूल ही महत्त्वाची असते, त्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे कोकणी घर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ग्रामपंचायतचं नळ पाणी योजनेचं या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. तसेच नदीजवळ हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतो. मित्रांनो, अत्यंत सुंदर असा हा प्लॉट आहे. कनेक्टिव्हिटी ही सुंदर आहे आणि तुम्हाला आवडेल अशा लोकेशनला हा प्लॉट तुम्हाला मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला व्हिजिट करा. मित्रांनो, आजच्या ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकाने या ठिकाणी अठ्ठेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार या ठिकाणी मालक पूर्ण करून देणार आहेत. तर तुम्हाला कोकणात असं घर पाहिजे असेल आणि ते पण बाजारपेठेच्या जवळ घर पाहिजे असेल तर नक्कीच हे घर तुमच्यासाठी आहे. बाजारपेठ जवळ असल्यामुळे त्याचा उपयोग तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा. तर मित्र, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar या चॅनलच्या माध्यमातून. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.